नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव स्टेशन येथील मायमर मेडिकल कॉलेजच्या मागील गेटजवळ एम एच चौदा ई वाय सत्तावन्न पस्तीस या सेलेरिओ कंपनीच्या चारचाकी गाडीने अचानक पेट घेतली. प्राप्त माहितीनुसार सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यालगत मायमर कॉलेजच्या गेटपासून काही अंतरावर पार्क असणाऱ्या या गाडीने अचानक पेट घेतला व काही क्षणात आगीचा भडका उडाला. येथील नागरिकांच्या ही बाब लक्षात येताच तात्काळ तळेगाव दाभाडे नगर परिषद व वडगाव नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाला फोनद्वारे या आगीची माहिती कळवली. माहिती मिळताच तळेगाव व वडगावचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले व दोघांनी मिळून आग विझवली. परंतु या आगीत सेलेरिओ गाडी संपूर्ण जळाली असून आगीचे कारण अद्याप समजले नाही. तसेच गाडी मालकाचा शोध सुरू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.